रचना तुम्ही बघताय, पायऱ्या कशा आहेत येण्यासाठी, बरोबर. खाली पण एक आपल्याला दुरावस्थेत बघितलेला प्रवेशद्वार आहे. तिथून वरती येताना पण आपल्याला अवघड जात आहे सगळं. तर हा लढून जिंकणं शक्य आहे का? नाही. हा गेला तर कसं नाही जाणार? फितुरीनं. आता काझी हैदर जे स्वराज्याचे मुन्शी होते, अमोलदादांनी सांगितलं की पहिलं त्यांचं एकदम संबंध असतील कोणाचं, मानकोजी पांढरे आणि काझी हैदर. तर जेव्हा 1684 मध्ये अब्दुल कादरला स्वराज्यातले जे संभाजी महाराजांच्या स्वतःकडे जे किल्ले होते स्वराज्यात, ते घेण्यासाठी का अब्दुल कादरला स्वराज्यात धाडलं. तर kothaligad हा जर घेतला तर तळ कोकणात वर्चस्व राहू शकतं आपलं. कारण की कसं, हा जो पट्टा आहे रायगड जिल्हा आहे, बरोबर. इकडून तुम्ही ह्या साईडला गेला तर खेड लागतो पुन्हा, ह्या साईडला पवन चक्की आहेत बघा.
पुन्हा. हा, पुन्हा. हो.
तिथं तुम्हाला नाकिन घाट आणि कावळ्याची धार दोन घाट वाटायचे.
नाकिन.
पण इतिहासात त्याचा पुरावा कुठं नाही.
नाही.
पण तुम्ही जुन्या माणसांना विचारलं त्या वाट्याने जायचं असं वगैरे भरपूर काय काय आपल्याला बघायला मिळतं.
किरा.